Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील कोंढार चिंचोली या गावात ऊस शेतीला पर्याय म्हणून शेतकरी केळी पिकासाठी वळले असून कमी वेळेत व कमी खर्चात एक रकमी एकरी 4 ते 5 लाख रुपये त्यांना उत्पन्न मिळू लागलं असून या गावातील केळी देश विदेशात बोटीमार्फत जाऊ लागली. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी आढावा घेतलाय.
तालुक्यातील कोंढार चिंचोली येथे या कोंढार चिंचोलीच्या गावामध्ये हे परिसर भीमा नदीच्या कडेचा असल्यामुळे या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी जास्त होते. परंतु गेल्या वर्षी त्यांनी ऊसाची शेती बदलून केळीच्या शेतीकडे त्यांनी कल दावला आणि जवळजवळ एकरी त्यांना 5 लाख रुपयाचं उत्पन्न मिळालेलं आहे. आणि म्हणूनच आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये कशी काय आली आणि विशेष म्हणजे त्यांची ही केळी संपूर्ण जगात रशियापर्यंत यांची केळी बोटीच्या मार्फत पोचलेली आहे. तर हे संपूर्ण त्यांच्या ह्या मागचं काय रहस्य आहे, ते ह्या शेतीकडे केळी शेतीकडे का वळले हे खुद्द आपण त्यांच्या शेतीतून त्या शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहे. सर्वप्रथम सांगा, तुम्ही तुमच्या मनामध्ये ही संकल्पना ऊसाची सोडून केळीची कशी काय आली?
आम्ही पूर्वीपासून ऊस शेतीच करत होतो. मग आम्ही एक 4-5 मित्र असे बसलो होतो. बसल्यानंतर आम्ही म्हणलं काहीतरी नवीन करूयात, कारण ऊस करून करून रानं पण खराब व्हायला लागली होती. मग नंतर काय करायचं काय करायचं असं विचार करत असताना आम्हाला केळीची संकल्पना सुचली. मग आता स्टार्ट करायच्या अगोदर आम्ही फिरून येऊ म्हटलं. मग आम्ही जळगावला गेलो. जळगावच्या त्यावेळेस नेमकं प्रदर्शन चालू होतं, तर तो जळगाव भाग फिरलो. परत आमच्या शेजारच्या पट्ट्यामध्ये सुद्धा आम्ही केळीचे भरपूर पिकं बघून आलो. मग आम्ही ते सुरुवात करायचं ठरवलं आणि आम्ही सुरुवातीला 5 जण होतो. नंतर मग हळूहळू करत करत आम्ही असं एक लोकं जमा करून एक गट निर्माण करून आम्ही त्याची सुरुवात केली.
काय सांगाल, सुरुवात कशी झाली तुमची?
आम्ही जसं काकांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बसल्यानंतर एक संकल्पनेतनं आम्ही एक गट निर्माण केला. त्या गटाला
ती झालं गट, पण नंतर सुरुवात कशी झाली?
नंतर त्या अधिकाऱ्यांनी या कामात आम्हाला आमचे कृषी सहाय्यक आहेत करमाळा तालुक्याचे धेंडे साहेब म्हणून, त्यांनी एक सहकार्य करून उजनी स्मार्ट शेतकरी ही गट निर्माण करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यात आम्ही ओढून घेतलं. जवळजवळ करताना जी 10 एकरावरती होणार होता तो साधारण 25 ते 27 एकरापर्यंत आम्ही ह्याची संकल्पनेतनं एक क्षेत्र तयार केलं. या माध्यमातून सगळा युवा वर्ग या ठिकाणी एकत्रित जमा झाला. तर त्यांनी जवळजवळ सगळी माहिती घेणे त्याच्यातनं गटामार्फत आपल्याला काय माहिती मिळेल की रोपं कशी कुठनं घ्यायची, कुठल्या कंपनीची घ्यायची, ड्रीप कुठल्या कंपनीची घ्यायचं, त्याला लागणारं न्यूट्रिशन, त्याची माहिती आपल्याला कुठनं भेटेल, हे सगळ्या गटाने एकत्रित बसून केलेला निर्णय हा. आणि यामुळं ह्याच्यातनं फायदा असा झाला की आम्हाला एकत्रित केल्यामुळं ड्रीपचा फायदा झाला, स्वस्तात भेटलं. रोपं एका ठिकाणी एका ठिकाणी बुकिंग केल्यामुळं त्याचाही दर आम्हाला चांगल्या प्रकारे भेटला, रोपाची गुणवत्ताही चांगली मिळाली आणि हा गुणवत्तापूर्ण प्लॉट कसा निर्माण करता येईल ह्या संकल्पनेला ह्या गटाचं भरपूर सहकार्य लाभलं.
म्हणजे गटाच्या मार्फतच सुरुवात झाली. तुम्ही स्वतः किती केली केळी?
माझे 2100 झाड आहेत, म्हणजे 1.75 एकर.
हां, मग त्याला किती खर्च आला आणि कसं?
खर्च आला 2,40,000 रुपये खर्च आला मला एकरी.
एकरी?
आणि माझे आता 20 टन माल गेला आहे. अजून माझा अंदाज आहे माझी 450 म्हणजे 900 झाडं माझी गेल्यात आणि आता 900 झाडं आल्यात. माझा अंदाज आहे आता माझी पहिल्यांदा 24 रुपयाने केळी गेली.
नाही, एकरी 2,40,000 म्हणताय का?
नाही नाही, 2 एकराला.
2 एकराला म्हणजे एकरी
2 एकराला 2,40,000 खर्च. एकरी मग बघा किती, 1,20,000 रुपये खर्च आला.
1 लाख. आणि उत्पन्न किती मिळालं?
उत्पन्न आता माझे 20 टन केळ गेली आणि जे अजून माझा अंदाज आहे 20 टन केळ जाईल, म्हणजे 8 लाखाचं उत्पन्न मला निघते माझा अंदाज आहे.
म्हणजे 2 एकरात 8 लाखाचा आणि खर्च 2,40,000,
2 एकरात 8 लाखाचं उत्पन्न. हां, खर्च 2,40,000 रुपये.
म्हणजे साधारणतः
मग म्हणजे 4-4.5 लाख रुपये उत्पन्न निघते.
म्हणजे ऊसापेक्षा निश्चित.
ऊसापेक्षा निश्चितच जास्त आहे. ऊस
आणि किती किती महिन्यात ही केळी?
10 महिन्यात केले ते.
10 महिन्यात.
13 फेब्रुवारीला लागण केली ती, 13 डिसेंबरला मला तोड लागली पहिल्यांदा.
ही केळी कुठं कुठं कुठल्या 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 देशात तुम्ही पाठवली?
आपली केळी इथले बचत गटामार्फतले जे जे शेतकऱ्यांनी केळी शेती पीक केलं त्यामध्ये सगळे अरब राष्ट्रामध्ये एक्सपोर्ट झाली. Iran, Iraq, Kuwait, Saudi Arabia ह्या देशात एक्सपोर्ट झालेली आहे.
तुम्ही काय सांगाल, काय अनुभव आहे तुमचा हे?
काय सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनी जमून केली शेती.
तुमचं काय शेतकऱ्यांचं मत?
बोल की.
एक नंबर लागला.
आम्ही असा उपक्रम राबवला होता की ऊसाला काहीतरी पर्याय करून आम्ही नवीन काहीतरी करण्यासाठी हा केळीचा उपक्रम राबवला.
ऊसाला पर्याय का? ऊस परवडत नाही.
ऊस शेती दिवसेंदिवस करून जमिनी नापीक बनत चालल्या होत्या आणि हे केळी पीक इथं आमच्या इथं विक्री व्यवस्था पूर्ण चांगली झालेली आहे. त्यामुळं आम्ही ह्या केळी पिकाकडं आकर्षित झालो आणि त्यातून फायदा मिळून गेला.
आता पुढल्या वर्षी
यावर्षी आमचं पाहून बरेच 60 ते 70 एकरावर आता यंदा नवीन लागण होत आहे.
म्हणजे आता ऊसाची आणि जर केळीची तुलना केली तर कसं फरक
50-55 टन.
भरपूर फरक आहे. ऊसाचं उत्पन्न हे तोकडं पडत चाललं होतं, उत्पन्न घटत चाललं होतं, पण केळी त्याच्यापेक्षा जास्त परवडते.
आणि कालावधी?
कालावधी खूपच कमी, कारण 12 महिन्यात पैसे पूर्ण हातात येऊन जाते.
आणि ऊसाचं म्हणलं तर 18 महिने,
ऊसाचे 18 महिने सांभाळून त्याला पैसे टप्प्याटप्प्याने मिळतात आणि ते 3 रुपये किलोने विकता येतं आणि हे आम्हाला 25 ते 26 रुपयापर्यंत किलोने विकता आलं.
हे एक रकम. तर आपण पाहिलं तर आता ऊसाला पर्याय म्हणून केळी या पिकाकडे जास्त येथील शेतकऱ्यांचा जोरा वाढलेला दिसतो. याचं कारण बी तसंच आहे की जर ऊस जर केला तर त्याला 17-18 महिने सांभाळावं लागतं आणि ऊसाचं बिल 3 टप्प्यात येतं. तसं केळी फक्त 9 ते 10 महिन्यातच केळीचं उत्पन्न निघतं आणि पहिल्याच टप्प्यात सगळं बिल येतं. आणि हे ऊसाचं जर साधारणतः पाहिलं तर 1 ते 1.5 लाख रुपये एकरी उत्पन्न निघतं, परंतु इथं केळीचं जवळजवळ 4 ते 5 लाखापर्यंत सुद्धा उत्पन्न मिळते. म्हणून या शेतकऱ्यांनी आता ऊस शेती सोडून केळी शेतीकडे वळायचा निर्णय घेतलेला आहे. मी कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, करमाळा.
Sandhya Live प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, करमाळा. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.